नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शासनामार्फत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला. जे मित्रांनो सामुदायिक विवाह सोहळे संपन्न केले जातात, अशा सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये जे नवविवाहित दाम्पत्य सहभाग घेतं, तर अशा नवविवाहित दाम्पत्यासाठी शासनाकडून अनुदानित स्वरूपात रक्कम दिली जाते. त्यांना आर्थिक मदत म्हणून शासनाकडून ठराविक रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाते. तर अशा सामुदायिक सोहळ्यांसाठी शासनाकडून जी रक्कम दिली जाते याच्यामध्ये शासनाकडून आता वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ मित्रांनो कशा स्वरूपात असणार आहे, किती असणार आहे, सविस्तर माहिती पाहणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट येत असतात या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती पाहू शकता. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण सविस्तर माहिती पाहायला सुरुवात करूया. या ठिकाणी मित्रांनो मी स्क्रीनशॉट देत आहे, स्क्रीनशॉटच्या माध्यमातून आपण ही सविस्तर डिटेल पाहूया. तर सुरुवातीला पाहू शकता, शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना मिळणार पंचवीस हजार रुपये अनुदान. तर या ठिकाणी मित्रांनो सविस्तर डिटेल खाली वाचायचे आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ करून पंचवीस हजार रुपये करण्यात मंत्रिमंडळाचा निर्णय जो तो घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आता या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घेणाऱ्या जोडप्यांसाठी पंचवीस हजार रुपयाचं अनुदान शासनाकडून दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या अनुदानामध्ये वाढ का करण्यात आलेली आहे तर त्याची सविस्तर डिटेल सुद्धा खाली पाहायला मिळेल. सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहांसाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीकरिता प्रत्येक जोडप्याला दहा हजार रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दोन हजार रुपये अनुदान जे आहे ते शासनामार्फत दिलं जात होतं. तर पाठीमागे मित्रांनो या योजनेअंतर्गत दहा हजार रुपयाचं वाटप जे आहे ते जोडप्यांना केलं जात होतं आणि संस्थांना दोन हजार रुपये दिलं जात होतं. म्हणजे ही योजना मित्रांनो जुनी आहे, फक्त या योजनेअंतर्गतच्या अनुदानामध्ये वाढ करून देण्यात आलेली आहे. वाढ किती केलेली आहे सविस्तर माहिती दिली. आता याच्यामध्ये मित्रांनो जी वाढ झालेली आहे ती कशा स्वरूपाची आहे तर त्याची सुद्धा माहिती पाहू शकता. आता जोडप्यांना पंचवीस हजार रुपये आणि संस्थांना अडीच हजार रुपये वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे जे विवाहित जोडपे असणार आहे यांच्यासाठी पंचवीस हजार रुपयाचं अनुदान शासनामार्फत दिलं जाणार आहे. तर ज्या संस्था आहेत जे या सामुदायिक विवाह सोहळे संपन्न करून पार पाडतात तर अशा संस्थांसाठी अडीच हजार रुपयाचं अनुदान शासनाकडून आता दिलं जाणार आहे. तर संस्थांना पूर्वी दोन हजार रुपये दिलं जात होतं, त्याच्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ करून अडीच हजार रुपयाचं अनुदान आता या संस्थांना सुद्धा दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे अनुदान जे आहे ते डीबीटी पद्धतीने थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच नवविवाहित जे जोडपे असणार आहे यांच्या थेट बँक खात्यामध्ये शासनाकडून हे अनुदान जे आहे ते वर्ग केलं जाणार आहे. डीबीटी अंतर्गत हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलं जाणार आहे. तर या पद्धतीने मित्रांनो चालू घडीला एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. नवविवाहित जोडपे, नवविवाहित दाम्पत्य जे संस्थेअंतर्गत किंवा सामूहिक विवाह अंतर्गत जर लग्न करत असतील तर त्यांना मिळणाऱ्या अनुदानाची माहिती त्यांना असणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
व्हिडिओ पाहिला असेल तर मित्रांनो आपल्या गरजू मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या अनुदानासंदर्भातची सविस्तर डिटेल घर बसल्या मोबाईलवरती सुद्धा पाहता येईल. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सहभाग घ्यायचा असेल तर कोणकोणत्या कागदपत्राची प्रोसेस केली जाते, कशा पद्धतीने फॉर्म भरला जातो याची सविस्तर डिटेल आपण एक पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.